सरकार स्थिर पाहिजे अशी जनतेची भावना निर्माण झाली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं सक्षम नेतृत्व पाहता राज्यात स्वबळावर मोदी सरकार येणारच आहे जनतेची देखील नरेंद्र मोदी हेच प्रधानमंत्री होतील ही मनापासून इच्छा आहे देशाचे नेतृत्व हे नरेंद्र मोदींकडेच व यासाठी पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी सर्वजण सरसावलेत भाजपाचा अबकी बार चारशे पारचा नारा यशस्वी करू व यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी पुन्हा विराजमान करू सरकार स्थिर पाहिजे इतर वेळ नये ठीक आहे मित्रपक्ष घेतले पाहिजेत त्याला सोबत घेतलं पाहिजे यात काही शंका नाही आहे पण सरकार स्वतःवर स्वबळावर आपलं स्थापन करणं इतकंच बहुमत आपल्याकडे असलं पाहिजे आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मोदी साहेब नेतृत्व या देशाचा करत आहे एक सक्षम नेते म्हणून देश त्यांच्याकडे पाहतो आहे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं कामगळी ख्यातीनेते निर्माण केली आहे एक वेगळी इमेज यांची झालेली आहे त्या मोदी साहेबांकडे पाहिल्यानंतर जनतेमध्येच भावना मला बसून आहे जनतेमध्ये भावना मनापासून आहे की नाही देशाला प्रधानमंत्री पाहिजे तर मोदी साहेबांसारख्या प्रधानमंत्री पाहिजे ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आज आहे आणि लोक आपोआप काम फक्त तुम्ही आपल्याला फक्त मागे न राहता आपण त्याच्यामध्ये सामील होऊन आपलं अधिकचं मतदान कसं होईल आपल्याला ला, त्या दृष्टिकोनातून आपल्याला अधिकची मेहनत करणं महत्वाचं आहे की देशाचं नेतृत्व नोट मोदी साहेबांच्या झाल्या आज पुनश्च प्रधानमंत्री म्हणून यशस्वी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच देशाला पाहिजे या भूमिकेतून मोदी साहेबांना विजयी करण्याकरता सर्वजण सरसावले आहे कारणही तेवढी सक्षम आहेत देशामध्ये ज्या गतीने विकास होत आहे आणि नुसता विकास हा कांदावर नसून दृश्य स्वरूपामध्ये आपण पाहतोय की कशा पद्धतीने देशाची एकंदरीत विकासाची घडी किती मजबूतीने बसत चालली आहे ज्यावेळेस भाजपामध्ये जायचा निर्णय घेतला आणि मी आलोय माझ्याबरोबर मला सांगायला आनंद आहे संपूर्ण जिल्हाच भाजप होऊ लागलेला आहे अशा प्रकारची परिस्थिती आज निश्चितच एका ताकदीने उतर उतरलेलो एका विचाराने उतरलेलो आहोत फक्त मी एकटा आलेलो नाही आहे जिल्ह्यातल्या सगळ्या भागातल्या लोकांनी भाजपामध्ये प्रवेश घेण्याची प्रक्रिया रोज आपण पाहतोय रोज आपण पाहतोय की सगळी मंडळी नांदेडची सर्व नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य तालुक्याच्या असलेल्या नगरपालिका एकी तिकडे रीक लागलेली आहे लोक यायला आहेत आणि एका प्रकारची या ठिकाणी हाऊसफुल परिस्थिती झालेली आहे आणि म्हणून मला काळजी फक्त एवढीच आहे की सर्व सांभाळून आपल्याला घ्यावं लागणार आहे खाली तिला वाटत नाही की बाबा मला काही मानाचं स्थान आहे की मान आहे मान सन्मानामुळं काम सुद्धा करून चांगलं झालं पाहिजे पण तेवढी अपेक्षा आपण आलो असताना तर नांदेडची आता अशा अवस्था आहे की म्हणजे डबल इंजिन ट्रिपल इंजिन नाही पाच खासदार नांदेड जिल्ह्याला आता वेळामध्ये आहेत आणि त्या पाच मध्ये तुम्ही आम्ही दोन आणि बाकीचे नांदेड हिंगोली पालव नांदेड हिंगोली लादूर हे तीन खासदार असे पाच खासदार नांदेड जिल्ह्यामध्ये मिळण्याचा एक अभिनव अशा उपक्रम आज भाजपनी आज निर्माण केलेला आहे त्यामुळे पाचच्या पाच खासदार आपल्याकडे जिल्ह्यामध्ये काही कमतरता राहणार नाही रा कोणते अनुशेष राहणार नाही रा आणि पाचही खासदारांच्या माध्यमातून निश्चितच आपल्याला आगामी काळामध्ये भरपूर काम करणं वाव आहे पाच पुढची पाच वर्ष महत्वाची आहेत पुढची पाच वर्ष आपल्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत आणि म्हणून एक एक जागा या देशा देशामध्ये दे सरकार स्थिर असलं पाहिजे <णलिणागे> महाराष्ट्रात सर्वाधिक जागा आपल्या आल्या पाहिजे आणि जागा आणायचं असेल तर तुम्हाला आम्हा सर्वांना बिलकुल हलकर्जीपणा न करता प्रत्येक जागा कशी घेऊन येईल याकरता फार बारकाईने पाहावं लागला मला माहीत आहे अरे मी पाहतो नगरपालिकेमध्ये लढणारे आहेत महापालिका करणारे आहेत कामं करणारे आहेत वार्डात बसून यादी घेऊन बसल्या असतात एक एक मतदान करून घेतात स्वतः करता स्वतः करता करता तसंच मत प्रदान करायला शक्य त्यामुळे ज्या पद्धतीने महापालिका लढतो ज्या पद्धती ग्रामपंचायत लढतो त्याच पद्धतीने मोदी साहेबांचं नेतृत्व अधिक सक्षमपणे स्थिर सरकार देण्याकरता आपल्याला बहुमत असलं पाहिजे आणि म्हणून भाजपाने जो निर्णय घेतलेला आहे अगदी बार चारशो रुपयाला